सुजीत सिन्हा.
हाँ भैया हम हैं.
हे, बहुतेक या बिहारीला जागा मिळणार.
हा? ते कसं काय?
हा, शत्रुघ्न सिन्हाच्या गावचा आहे ना. हा.
बुड़बक साला पूछता है शादी की होगा नहीं.
हा?
शादी करना होता तो हम अपने गांव में होते, यहाँ क्या करने आते?
हाँ. हा.
तुम लोगों को नौकरी करना है तो करो, हम तो चले अपने गांव. हाँ.
काय हो, तुम्हाला बायको आहे काय?
हा? ब ब ब ब आहे ना, अख्खीची अख्खी बायको आहे.
हं?
डोळे पण सरळ आहेत.
दोन्ही?
दोन्ही डोळे. ऐक.
महेश भट.
हा, चल हट.
हाँ भट्ट. क्या?
जा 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 बाबा, जा जा जा.
हाँ.
सदरा घालून आलं, कोण नोकरी देणार याला?
काय हो, तुमचं मॅरेज लव्ह मॅरेज की प्रपोज हो?
हा? दोन्ही.
ते कसं काय?
मुद्दामून दोन्ही करून ठेवली. आतल्या गेंड्याला जी आवडेल ती ठेवायची, दुसरीला काडीमोड देऊन टाकायचं, आहे की नाही? <laughs>